दिसायला थोडेफार एकसारखेच असल्यामुळे बऱ्याच लोकांचा गोंधळ होतो. त्यांना चित्ता व बिबट्यामधील फरक लक्षात येत नाही. तेव्हा आज आम्ही तुम्हाला चित्ता व बिबट्यामध्ये काय फरक असतो ते सांगणार आहोत. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटी दाबा व ऑलवरती क्लिक करा. चित्त्याला इंग्रजीमध्ये चिता म्हणतात. बिबट्याला बिबळ्या किंवा वाघरू म्हणूनही ओळखले जाते. बिबट्याला इंग्रजीमध्ये लेपर्ड म्हणतात. चित्ता व बिबट्या हे दोन्हीही मांजराच्या कुळातील प्राणी आहेत. चित्ता हा एसिनॉनिक्स वंशातील प्राणी आहे, तर बिबट्या पॅन्थेरा वंशातील प्राणी आहे. वाघ, सिंह व जगवार हे प्राणीसुद्धा याच वंशात येतात. चित्त्याचे वैज्ञानिक नाव आहे एसिनॉनिक्स ज्युपेटस व बिबट्याचे वैज्ञानिक नाव आहे पॅन्थेरा पार्डस. चित्ता हा पिवळसर तपकिरी ते राखाडी पांढऱ्या रंगाचा असतो. त्याच्या अंगावर गोलाकार किंवा अंडाकृती काळे ठिपके असतात, तर बिबट्या फिकट पिवळसर ते गडद सोनेरी रंगाचा असतो. बिबट्याच्या अंगावर गुलाबाच्या फुलांसारखे काळे ठिपके असतात, ज्यांना रोजेट्स म्हणतात. बिबट्या काळ्या रंगाचा सुद्धा असतो, ज्याला ब्लॅक पॅन्थर म्हणतात. चित्त्याच्या चेहऱ्यावर दोन काळ्या रेषा असतात, जे ओघळणाऱ्या अश्रूंप्रमाणे दिसतात, तर बिबट्याच्या चेहऱ्यावर अशा रेषा नसतात. चित्ता हा बिबट्याच्या तुलनेत सडपातळ असतो. चित्त्याचा चेहरा लहान, छाती खोलवर, कंबर बारीक व पाय लांब सडक व लवचिक असतात. अशा शरीरयष्टीमुळे चित्ता जलद गतीने धावण्यास सक्षम असतो. बिबट्या हा सिंह व वाघापेक्षा लहान, परंतु चित्त्यापेक्षा जाड असतो. त्याचा चेहरा चित्त्यापेक्षा मोठा, पण उंची चित्त्यापेक्षा थोडी कमी असते. बिबट्याच्या शरीराची लांबी दोन फूट अकरा इंच ते सहा फूट पाच इंच असते, तर चित्त्याच्या शरीराची लांबी तीन फूट सात इंच ते चार फूट अकरा इंच असते. बिबट्याचे शेपूट गोलाकार असून ते चित्त्याच्या तुलनेत लांब असते, तर चित्त्याचे शेपूट थोडे चपटे असते. चित्ता हा जमिनीवरील सर्वात जलद प्राणी आहे. तो एकशे बारा किलोमीटर प्रति तास वेगाने धावण्यास सक्षम आहे, तर बिबट्या अठ्ठावन्न किलोमीटर प्रति तास वेगाने धावू शकतो. बिबट्याचे डोळे निळसर किंवा हिरव्या रंगाचे असतात, तर चित्त्याचे डोळे तपकिरी रंगाचे असतात. चित्त्याला सिंह, वाघ व बिबट्याप्रमाणे डरकाळी फोडता येत नाही. एक प्रौढ चित्ता एकवीस ते बहात्तर किलोग्रॅम वजनाचा असतो, तर बिबट्या सदतीस ते नव्वद किलोग्रॅम वजनाचा असतो. चित्ता हा मांजर, वाघ, सिंह, बिबट्या व जगवारप्रमाणे त्याची नखे पूर्णपणे आत घेऊ शकत नाही. चित्ता हा चपळता व गती